किती टॉप घेतलं? आता टॉप घ्यायचा आहे ना?
वाढलेलं आहे. टेम्परेचर साधारण 38 ते 40 याच्या आसपास पोहोचलेलं आहे. रात्री मन्यार सापाची मानेवाडी म्हणून कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये बाईट झाले. साप ॲग्रेसिव्ह झाले. शेतकरी जरी काय करण्यासाठी गेले तर त्यांना बाईट होईल. सर्पमित्र शाहीर म्हणून आहे, त्यांनाही नागाची ड्राय बाईट झालेली आहे. मॅटिंग स्प्रेड आणि ही गरमी यामुळे साप ॲग्रेसिव्ह झालेले आहेत. सर्पमित्र असो किंवा शेतकरी असो, सर्वांना एक धोका निर्माण झालेला आहे आणि हे रेस्क्यू महत्वाचं आहे.
तिकडं असा आला, तिथं ह्या तारावर एवढा
आंब्याच्या तुम्ही घरात लांब नको सांगायला, इकडे या की. आणि मित्रांनो, माझ्यासोबत आहे.
कुऱ्हाडीचा दांडा होता का नाही, तिथं होता, तिथनं खाली गळ पडला. मग खाली कुठं घसरलं हे माहित नाही. ते तिथं तारावर कुऱ्हाडी दांडा तिथं.
जवळ या ताई, भिवू नका. तुम्ही बरोबर तिकडं हा.
कुठे गेलाय?
हा, तिथंच खाली.
ह्या जाळीत?
हा, आता.
ह्याच्यात? आता?
हा, लेडीजांनी बघितला, त्यामुळे काय सांगता येत नाही.
तिथून इथं आलता असा.
हा.
इथून असा जी वळला ते ह्याच्यातच गेला.
त्याच्यात गेल्यावर तुम्ही कडपर्यंत जास्त पाहिलंय का?
होय होय, पाहिलंय पाहिलंय.
आज जाळीतच आहे ना?
माझ्यामध्ये बेळ असणार आहे काय? दोन.
इथं होल असणार आहे.
दोनदा बघितलं त्यांनी.
होलातनं.
कुठं होत नाही, काय नाही, कुठं कुठं काय घरातनं फोन करायला ते दोन दोन मिनिटाला आणि काय.
हा. आम्हाला बी काम सोडून ताई पळतच यावं लागतंय ना.
होय होय, साप निघलाय म्हणल्यावर यायच लागतं.
आणि 2 दिवस झालं काय करणार, साप चावाल्या, काय अग्रेसिव्ह झालं.
होय.
मानेवाडीत रात्री एका बाईला कानाला चावला.
ऐकू.
आणि घराच्या कडेला रक्षण ठेवते. इकडं आलेला आहे श्रद्धा आणि इकडं पास झालेला आहे साप.
त्या दगडाखाली बघ, त्याच्या जिथं दगडाखाली.
तो असा नाही बसत. आणि नाग आहे का लोकांनी धामण आहे ते पण कळत नाही.
काळा आहे मात्र. थोडा उंच झालता.
तुम्ही ताई जोपर्यंत सापावर लक्ष ठेवत नाही तोपर्यंत आम्ही कसा अंदाज बांधायचा की साप कुठं आहे?
लय होल आहे ते.
नाही होलं नाही ते.
आहेत खाली होल.
तो साप इकडून गेला, इथं गारवा आहे.
जवळजवळ 4-5 दिवस झाले रोज दिसतो इथं. त्या खाली पण अशी बेळ आहेत.
श्रद्धा,
पायपा बिपत आहे का बघ.
ए श्रद्धा, इथं एकच होल आहे.
मागच्या वेळेस पण त्या होलातच गेलेला.
ठीक आहे ना बघू. असल्याच गेलता बाबा ड्रम मध्ये ना. डोसक्याला ताप लय भारी. शेतकरी हुशार होण्याचं असा पडलेला होता. त्यानं मला फोटो टाकला, असा असा आत गेलाय म्हणता त्या ड्रम मध्ये. मी म्हणजे की ड्रम.
कुठून कसा आला तो?
हे पोरे, त्या पोरगीनं बघ.
ती अगदी सांगेल तर का नाही आला आला.
ए, ए, इकडे इकडे इकडे, बाहेर ये, सांगशील का नाही? ए म्हशी, कुणीकडे आला?
तिकडं असा हाय धरलाय.
कुठल्या कुठल्या ओलात आला? जाऊ तिकडे.
यातनं मध्ये यातनं.
तिथं धर बाई याला. कुठलं आला? कुठं दाखव, होल दाखव. हा हा.
तिथनं आला. तिथनं आला.
कुठनं?
तिथं उभारलेलो.
ह्यातनं कुठनं आला ग?
तिथनं आला.
हा.
तिथं उभारलेलो.
आम्ही उगं उगं म्हणतात आला आला आला, पळाल्या. आपल्याला खोटं खोटं वाटलं का नाही? आम्ही हा, मी पण म्हटलं उगच म्हणते ते.
उगाच म्हणते ती.
आणि घ्या इकडं साप.
आणि सांगतील का नाही आला आला म्हणून आत काय पळायले.
आला आला. आम्हाला चावला असता तर आता ते ओढू लागता जा. अगं जा की.
मारणार होतो तिला मी आता.
हा हा, मी पण मारणार, मी पण ठोकणार होतो त्या पुरगीला. आम्ही तिकडे बघालो आणि साप आला इकडं आहे.
अगो बाई, गावला.
शिरला का आत?
हा, पोरगी लय जोरात वरडली.
आई गो, कसलं उठवलं का गं बघा ना की या.
तिकडे चल.
होय, बघा मी म्हणलं का नाही मनगटावाणी त्याचं हे आहे.
अगं काय झालं ग बाळा? होय श्रद्धा, काय झालं?
जावायला तोंडाला.
तोंडाला बाईट करायला काय येडायस काय म्हणाव. श्रद्धा ठीक कुठं आहे बाळा?
तो इथं बसलेला का तिथं होल आहे ग?
हा,
काय गेलं डोळ्यात?
पोत्याखाली बसला होता का काय कुणास ठाऊक.
काय गेलं कळना का.
इथं होल आहे काय?
तिला वायरच पिशवी द्या. हा तुमच्या फायद्याचा साप आहे, धामंत आहे. तुम्हाला जो म्हणतोय ना, ज्या उंदरांच्यासाठी मित्रांनो शेतकऱ्यांना त्रासापोटी हा पिंजरा केलेला आहे. कसा केलाय तो दाखवलाय. हा जर संकट याला नको असेल ह्या पिंजऱ्याचं, तर मित्रांनो असे पिंजरे करण्यापेक्षा ह्या पिंजऱ्यापेक्षा लाख मोलाचा हा शेतकऱ्यांचा धामण साप आहे. पण लोकांना सांगून विश्वास नाही पटत
ते पोतं द्या, तुम्ही बसलाय तुम्ही.
का. आतली वायरच पिशवी घे, घाल भैया त्याच्यात, धर ये ती घाल लाग भैया तिला.
हे नाही पोत. हे काय
माळेवाडी काय नाव रे घर मालकाचं भैया?
मनोज परीख.
हा,
मनोज किसन परीट.
मनोज किसान परीट यांचं अभिनंदन की त्यांच्या मानवी व्यवस्थेत साप आलता, त्यांनी पिंजरा केलेला आहे की असा साप त्या पिंजऱ्यापेक्षा लाख मोलाचा, हा मानवी व्यवस्थित हवा आहे साप.
परीट.
पण त्यांना किती जरी समजावून सांगितलं की हा साप शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे, ज्याला रॅट स्नेक धामण नावाने ओळखला जातो, असा हा सुंदर जो साप आहे तो पर्यावरणातला एक छानसा असा हिस्सा आहे. व्हिडिओद्वारे मी दाखवलेला आहे तुम्हाला. आणि माणसांना वाटतंय की हा चावतोय, हा जाणीवपूर्वक कधीही कुणाला चावत नाही. परीट साहेबांना माझी इच्छा आहे की त्यांनी हा साप हिथंच ठेवला पाहिजे, कारण त्यांच्या गायी म्हैशी आहेत आणि विशेष म्हणजे त्यांच्या घरापुढं उंदरं धरायचा सापळा केलेला आहे. बरोबर सर, तो सापळा आहे. त्याच्यापेक्षा असे साप जरी माणसानं घरापुढं राखले तर 100% उंदरांचा नायनाट होणं कमी होईल. मित्रांनो, त्यांना आपण रिक्वेस्ट करूया. हो ताई, तुम्हाला हा साप लय फायद्याचा आहे, लय म्हणजे लय, असं तुम्हाला वाटतंय उंदरं होणार भरपूर आणि विषारी साप येणार, लय भारी आहे.
बघ की त्यांनी हातात धरले तर काय
तुम्ही जरी धरला तरी पण नाही,
नको बाबांना, पोरं बिरं आहे ती.
पोरं सगळी धरून यायचं आणि खेळून देत, कोंबड्या धरतीत पोरं. काय झालं या
थांबा, आमच्या चम्याचा एक फोटो काढावं. नको.
धरा तुम्ही, त्या काय धरतेत नाही बघा, काय नाही करत,
राणी.
काय नाही बघा, ते गैरसमज आहे तुम्ही, काय नाही, त्यांचे गैरसमज आहे, काहीही करत नाही.
राणी नको.
लहान मुलांना साप काय करतो, गैरसमज आहे <laughs> नाही हो, काय करत नाही वाटतं या.
राणी नको बाई.
आणि हा शेतकऱ्यांचे गैरसमज आहेत.
येडं पडतं काय, नको बाई.
हा धामण जो साप आहे याच्यापासून कुणालाच धोका नाहीये, बरोबर ना भैया?
पोर काय ते राहायला फोटो
का तुला वाटलं काय भैया या सापापासून धोका आहे? आणि हा साप जोपर्यंत हित आहे तोपर्यंत इथली उंदरं खाणार. तुम्हाला बघा सापळा करायला लागला, आपलं धान्य सगळं संपतंय शेतातलं.
आता त्यांनी कवाचन घर हातात धरलंय ती नको बाई. मग पळायला ते गाडीला पाहिजे. आता माहित नव्हतं आपल्याला म्हणून.
हा बघा काय आहे सांगतो तुम्हाला, हा धामण आहे, बिनविषारी सर्प आहे, चावला तरी पण याच्यापासून धोका नाही, काहीही धोका नाहीये.
हा मग काय. नव नव.
हा मग तुम्ही सोडूया म्हटला तरी इथं सोडूया, राहून दे, उंदरं खाऊन मदत करते, कोंबड्या पाळताय.
काढते म्हणे नको नको, धरलाय तसं या जाऊ. न्या जावा इथं काही नको सोडत आम्हाला पण.
हा फडी काढतोय. आजी हा तुम्हाला साप ओळखला? कसला आहे, विषारी आहे का बिनविषारी आहे?
बिनविषारी.
हा पाहिजे का नाही तो उंदरं खायला?
पाहिजे करून न्या जावा. इथे वस्तीवर हाय सारखा साप आहे वस्तीवर.
तुमचीच उंदरं संपत्याल,
संपू दे ते आमची उंदरात.
पण भ्या वाटतंय, नकोच.
मांजरी इथे लय आहे त्या हाय ते.
मांजर आहेत ना, मग काय टेन्शन नाही, नेऊन लांब जंगलात सोडतो.
हां, मांजरं आहे ती.
आणि मित्रांनो, महत्वाची गोष्ट, किती जरी प्रबोधन केलं तर लोकांचा एक हेतू असतोय, शेतकऱ्याला सगळं कळतंय, सगळ्या गोष्टी कळतात, पण सापाविषयी प्रबोधन करणं गरजेचं आहे.
न्या जावा तुम्ही.
पण ताई एवढं तर माहीत झालं की हा बिनविषारी सर्प आहे आणि तो तुमच्या फायद्याचा आहे. घाल बाळा पिशवीत.
साप काय रातचं हिरचं पोरं फिरते ती.
ठीक आहे, रात्री इंदारचं फिरत्यात भीती, पण हा तुमच्या फायद्याचा आहे, विसरू नका. आणि हा साप लाखदा चावला तर काही होत नाही आहे अजिबात.
ऐकून घ्या, हे तुम्हाला वाटतंय या, खरं ते आम्हाला भीती वाटतेच ना.
हा भीती आम्हाला पण भीती वाटतेच की आम्ही विचार. धर पिशवी, धर भैया, धर रे, तुला चाव म्हटलं तर तो चावत नाही येऊन. तू मोकळा आहे का? धर उचलून.
नाही.
अजून 2 महिने व्हायचं, लग्न झालेलं नाही.
हां, लग्न झालं 2 महिने व्हायचं आहे.
हा.
आता त्या पुरगीचं लगीनच व्हायचं आहे, कोण करून घ्यायचं? अशी साप धरत्या. गुंडाळ गोळा कर.
हा धामण साप आहे आणि हा धामणच आहे, हा धामणच आहे.
दामिनी एक आहे मंगळी हाडी. हा, धामी नव ही साप आहे.
आता दे त्या आजीकड,
साप आहे हा, धामण नाही, साप आहे.
<laughs> त्या आजीच्या वाट्यात
हा धामण साप आहे. आणि इथं म्हणजे मानवी वस्ती आणि तिथं त्यांनी बागाचं थोडंसं साहित्य ठेवलं आणि त्याच्या खाली होल आहेत आणि त्यांना तिथं दिसला की म्हणजे जाळीत गेलेला असं त्यांना दिसला, परंतु तिथं आम्ही चेक केलं की तिथं नव्हता. नंतर तिथे एक होल सापडला मला, त्याच्यामध्ये आम्ही पाणी
आता त्यानं उभा राहिलो.
सोडलं, परंतु म्हणजे तो तिथून आलाच नाही. कुठून आला काय माहिती. त्या लहान मुलगीने बघितला आणि तिने सांगितलं पण नाही साप आहे ते. आला आला म्हणून आत गेली ना, आम्हाला वाटलं की ती मज्जा करते.
तिला बोलता आलं नाही. साप साप आला आला आला.
मग नंतर समोर मला दिसला, मग तो पकडला आम्ही. आणि हा साप धामण आहे, विषारी नाही, परंतु एवढी लोक म्हणजे घराच्या समोरच आहे, लोक भिलेले असतात ना, त्याच्यामुळे जरी बिनविषारी साप असला तरी म्हणजे पकडावा लागतोच आणि विषारी असला तरी पण पकडणं म्हणजे जास्त गरजेचं आहे. आणि हा धामण साप आहे. असा साप म्हणजे मानवी व्यवस्थित आला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि जरी चुकून चावला तर एक म्हणजे टीटीचे इंजेक्शन घ्यायचं, म्हणजे काय होत नाही. आणि नाव काय आहे तुमचं? मनोज परीट, माळीवाडी यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला.
ए दाखव की वायसा मला, वायसा दाखव.
वयस काढून दाखव.
वरून बघा या.
छान असा सुंदर साप शेतकरी आंबे केलेले आहेत बघा घरापुढं. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
होय हो.
सगळ्या गोष्टीतील अनुभव असून सुद्धा आजी जी म्हणणारी आहे ते मुलांच्या, लहान मुलांच्यासाठी भीतीपोटी साप रेस्क्यू केला. अडखळ केली तर मानवी साप येतात. कोंबड्या, गायी, म्हशी किंवा शेती यांचा अनुभव होतोय. फक्त मुलांच्या भीतीपोटी हा साप रेस्क्यू करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.
दिवसभर इथं झाडाखाली.